लोक दोन दारवडी रस्त्याने ढुलत निघले पिवर बेवडे त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार खाट खाटकण ठेवून दिली म्हणला तो होऊ शकत नाही म्हणला का मी आज राजीनामाच दिल नाही <laughs> करता का एक भोंगळा दारवड्या रस्त्यान आला भोंगळा पुरा मोकळा स्विंग लान लाईन ट्रॅफिक नाही मोकळा आणि एक लंगुटी लावून आला ना हा मोकळा त्याला म्हणतो तो लंगुटी लावेल त्याला म्हणतो अरे का मोकळा हिंडतो ही गे लंगुटी दोन्ही मोकळी माणसं बांबवलीत महाराज ए बरो ना खाली येऊन बसा रे इथे बसान समोर ती ना गट असती महाराज ती मंडळी हिला ना ही साधी ना का समजू तुम्ही अहो एका पोराला गुरुजी प्रश्न विचारला बावन्न गावाची नाव सांगते का अर्थ मला चाळीस गाव मारामती झाले बावन गुरुजी पाहत अहो एक पोर लय ना म्हणून येत महाराज एक रस्त्याच्या कडेला माहीत चालत होत मी गेलो त्याला म्हणलं मजदूत देते कर तो मला देत नाही हाडावं लागतो लय आहेत महाराज एका पोराला गुरुजी सांगितलं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि त्यांनी लिहिलं गुरुजी सांगितलं एक आक्र तो मला मी लिहिणार नाही म्हणला का खालचं जगल का लय नमुन्यात महाराज एकाच्या घरी मी गेलो आणि चहा प्याप्या एक मला म्हणतो कीर्तन तूच आहे का मी म्हणला हा मग तुम्हाला मला आपल्या प्रश्नाचं उत्तर द्या मी मला आलं तर दिल बो हा मला नाही आलं तू दोन शिगीन मी म्हणलं दिल बा मग त्याने <laughs> मला प्रश्न विचारला उभा राहायला बसला नाही आणि गेला आला नाही आपली दाखलच पण झाली मी म्हणलं नाही येत बा तो मला साध कळत नाही का तू का वैकुंठाला गेला आला नाही आणि उभा राहायला बसला नाही द्या दोनशे बोगलं दिले दोनशे आणि दोनशे घेतल्यावर तर म्हणतो अजून एक विचारू का आता एवढी चिरले काय चिर भाऊ <laughs> तुम्हाला नाही दोनशे एको एक फ्री मग त्यांनी मला दुसरा प्रश्न विचारला माणूस एका पायावर कधी उभा राहतो मी म्हणलं नाही तो म्हणला साध कळत नाही का चेटीने असतो ना <laughs> लई नमुन येत महाराज लई नमुन एक पोरग शाळेतले बडबड करायचं त्याला गुरुजी म्हणजे तो म्हणला कोणाला सांग काय नाही मी त्याला गुरुजी म्हटले तुझा जन्मदिवस काय ते गुरुवार ते कार गुरुजीला म्हणलं तुमचा गुरुजी म्हणले रविवार तो म्हणला खोटं बोला ते काय रविवारी सुट्टी राहते आता लई नेत महाराज आठ एक बोलले दोन असे तीन ओवा चार आनंद पाच लज्जा सहा स्मरण सात विचार आठ आणि विचार चांगला करा समुद्राला आग लागली तर माशी कुठं जातील काय विचार आहे तुका पागल विगल झाला का काय समुद्राला आग लागली तर माशीकुड जातील दुसरा मला माशी झाडावर चढतील काय आहे तिसऱ्या <laughs> मला झाडाव झाडा दे का म्हशी का म्हणजे म्हशी झाडावर का क्षण <laughs> क्षणी बोलणे दोन हसने तीन उभा चार आनंद पाच लज्जा सहा स्मरण सात विचार आठ बुद्धी नऊ पुण्य दहा कर्म अकरा देवांना मिळाला नाही बारा देवी इच्छा करता तेरा अन आज देवा हे चौदा बस आणि याला देवच व्हायचा असेल तर निर्वशी बांधण्याचा प्रयत्न करा आणि कायदार निर्मिती माझ्या बायकून आणायचं मित्रांनी कास व्हायचं तरी पण हे काय अरे शंभर वर्ष कोलाहून जगण्यापेक्षा पाच वर्ष जागा आपण वाहून जाग वा। काय जागायच आहे हे काय किंमत त्याला आणि या चौदा गोष्टी माणसाकडे आहे म्हणून गाथा माणसासाठी आहे कीर्तनातला पहिला मुद्दा संपला दुसरा मुद्दा सुरू झालाय तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं पाऊस आलाच नव्हता हा <laughs> कीर्तनातला दुसरा मुद्दा सुरू झालाय कीर्तन ऐकणार सूचना दरी दोन बस येत नाही ते तो सोडून नेंडवा केला हात लावून जाडील हात लावून तांगडे वर करवा यायच नाही याच नाही ओ लांबू भरायचं चा, चांगला चप्पल चा, लोट बाहेर पण भामटेवनी हो आपलं कीर्तनाला बसायचं नाही इथे येऊन असं बसवतो तसंच <transmicanal> मी याला मग आपल्या कीर्तनाला भामटे बसायचं नाही आपल्या कीर्तनाचं दुसरं वाक्य बोल जायचं पटलं तर आमांडायचं नाही पटलं तर नाही म्हणायचं भामटेवणी आपलं कीर्तन ऐकायचं नाही आणि माणसाची काय गॅरंटी आहे <taker> गॅरंटी काय <taker> माणसाची <authentication> अहो इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणारा म्हणतो किती दिवस वापर बदलून देईन अव बल्बची गॅरंटी आहे बल्ब विकणाराची काय गॅरंटी पैसे मोजतानाच मेला बल्ब घेणाऱ्याची काय गॅरंटी होल्डर व्हल्डरमध्ये बसवाय गेला व्होल्टेज वाल्ड बल्ब नाही लागला पण याचाच नंबर लागला <laughs> नाही म्हणून चिंता करायची नाही महाराज आयुष्यात चार वाक्य जाणार ठेवा आयुष्यात चार गोष्टीची कधी कर चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही एक आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही तीन भूत पालणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा बाप मिळणार सगळं मिळेल आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही दोन शरीराची इंद्रिय पुन्हा नाही केस न पिकी ना पिकी दररोज काळी कर पहिली नाहीत <laughs> बर ही तुम्ही केस काळी का करता बर तुम्हाला असं वाटत का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता बरं असं कधी झाले का बरं सर माणसांपैकी एखाद्याला आलाय का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज आय लव्ह यू आलाय का नाही मग साठी करता कशाला बरं दोन शिर्याची इंद्रपुन मिळणार नाही तीन दूध पाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा बाप मिळणार नाही आई बापांवरती भाषणं नाका करू आई बापांवरती कादंबरी नाका काढू आई बापो सांभाळायला शिकायची आई शिकत ते आमचे कीर्तनकार आणि आई बापच भांडवल केलं रोज उठून अर्धा तास आई अर्धा तास बाप अन अर्धा तास जन तारीख घेतली त्याची लाल करायची बस संपलं कीर्त आणि या लाल करण्यापैकी समाजाचं वाटोळ झालं अर्धा तास आई अर्धा तास था बाप हा यांनी म्हणायचं काय याची माहिती सांगितली बाई माया तो खळ ख़, खळा डोळ्यात पाणी आलं बाई खरच बाई बाबा मला वाट आला उचल ना पडलं बाई पण मी रडले नाही बाई पण बाबाचे कीर्तन ढलद सरडले गो बाई ढलद सरडले तुझ्या डोक्यात फरक झाला बाई अगं बाई त्यानं दुसऱ्याची आई सांगितली त्याची आई नाही सांगितली त्याची आई त्यानं तीन वेळा ला लाईट बंद करून राहिली तुला काय माहिती बाई <laughs> नाही आई बापांवरती भाषण नका करू आई बापांवरती कथा कादंबऱ्या नका काढू आई बाप सांभाळायला ओ अरे ज्याच शाळेत कॉलेजला व्याखी नाही त्याचीच नाही वृद्ध आश्रमात आणि तो आईची माहिती सांगितो रोडू रोडू रडू रडू आईची माहिती सांगितो आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा शेतकऱ्याचा बाप अजून वृद्ध आश्रमात नाही पण ज्यांच्याकडे स्टेड मोकार आहेत कमी जे बरोबर हिंडतात दोन्ही <laughs> टॉमी एकाला आणि त्यांना जर विचारलं तुमची वडील दिसत नाही त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही आणि आमच्या या स्ट्रिक्ट असल्यामुळे आम्ही त्यांना वृद्ध आशीर्वाद नेऊन टाकलं मजेत तिकडे त्या मिराईवर भेटायला जात असतो मस्त असतात दिसतात सांगलंय मग मी जिन्यात बसली हे कोण आहे ही तिचे वडील आहे अरे अर्थ उपयोग कोण तो कशाला सांभाळी आणि त्याचा बळी दिली अर्धो पूल तरी टिकल जे सुधारलं हर काय डोंगल सुधारले पाहिजे आली आणि हळूहळू लोक मोकळी होत आली काय सुधारली आता इथ वर सरकलं अजून इथे आला महात्मा चिंताच करायची नाही आणि चिंता करायला आपल्या हातात काय नाहीच तर चिंता करून काय उपयोग उपयो, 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 नाही अह एक दिवस सवयला जायचं काय मग चिंता करून करायचं काय आज मेल I'm sorry, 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 don't i महाराष्ट्र फिरलो महाराज पण आमच्या जेवढं असं गोड नियोजन केलंय ना याच्यासारखं नियोजनच पाहिलं नाही काय महाराज रात्रंदिवस त्यांची धावपळ आहे हा एवढं गोड नियोजन दादानी केलंय म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि आमचे काय हा आमचे दादा आहेत आमचे अशोकजी दामले एकदा आमच्या दादा यांचं सुद्धा या ठिकाणी हे सर्व सहकार्य या दोघांचं या ठिकाणी एकदा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवायची आमचे अशोक दादा हा गोड नियोजन केलंय म्हणून त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत खूप नियोजन पाहिले महाराज पण एवढं सुंदर नियोजन नाही पाहिलं पण आता पावसाने साथ नाही दिली त्याला आपण काय हा गोड नियोजन केलंय म्हणून दादांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो विडाल दोन मुद्दे संपले तिसरा मुद्दा आज महिला पुरुष मारणार बाय कॉलेजचे पुरी पडून जाणार पुरी बापुलीच दाखवली पुरी बिवडे बिवडे जुगारी बिगारी पुढारी बिडारी उद्या म्हणा कोण मा नाव नाही घेतलं ते मी कीर्तनाला नाव नाही घेतलं आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये रामनवमी निमित्ताने एवढं सुंदर असं नियोजन आमच्या शशांकदा जैन केलं आहे आमचे अशोकदादा सुद्धा या ठिकाणी आहेत ह्या दोघांनी मिळून हे सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलं म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आता त्यांनी दोघांनी सुद्धा आपलं कीर्तन ठुलं म्हणले त्यांना शंभर वर्ष भेव नाही आमचे आशुदा दा आमचे दादा आता दोघांनी आपलं कीर्तन ठुलं म्हणल्यावर त्यांना शंभर वर्ष भेव नाही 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 माझ्या कीर्तनाची खोबी महाराज माझं कीर्तन जर वाढदिवसाला ठुलत तो माणूस शंभर वर्ष जगतोय <laughs> माझं कीर्तन जर दुकानची उद्घाटनाला ठोलं तर वर्ष दुसरं दुकान होतंय माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठोलं तर वर्ष दुसरा बंगला होतोय आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठोलं <laughs> <laughs> बाकीचे विचार तुम्ही घरी केले आणि उन्हाळ्यात ठेवलं तर पावसाळाच पावसाळा पाऊस होऊन जात विनोदाचा बाग सोडा महाराज पण सुंदरच या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलंय पण पाऊस आला गोड नियोजन केलंय एकदा दादांना धन्यवाद देतो आणि आज कीर्तनाला महाराजांचा आहे कोण काय काय शिकवलंय आहे बेचाळीस वर्षाच्या इतिहासात आठ पिढ्या परमार्थ केला आठ आणि आठव्या पिढीला बोललभाच्या घरामध्ये तीन मुलं जन्माला सावजी कानोबा तुकोबा सावकारकी होती सावकारकी भयान दुष्काळ पडला सावकारकी गायब झाली जी माणसं कर्ज काढायला दारामध्ये उभी होत होती तीच माणसं माझी दुश्मन झाली जी माणसांनी माझं गोताळ फोडून नेलं तीच माणसं माझी बोलायची बंद झाली पहिली बायको दब्यानं गेली दुसरी बायको केली ती बाई श्रीमंत होती सावकार की घरावर आली घरातले भांडे गायब झाले आणि घरातले भांडे गायब झाले महाराज आणि घरामध्ये फक्त माठ शिल्लक राहिला तर तुक बरायचं पोरग आजारी पडलं महाराज आणि तुको बरायच्या पोरानं बापाच्या मांडीवर डोकं ठेवलंय आणि पोरानं बापाकडे फक्त पाणी मागितलंय पाणी तर घरामध्ये पाणी आणायला भांडे नव्हते महाराज आमच्या आई साहेबांनी डोक्यावर माठ घेतला आणि पाणी आणायला गेल्या अर्धा माठ पाणी मिळालं हे आणि तिकडून येताना आई साहेबांचा तोल गेला माठ खाली पडला तू खोब राहायचं पोरग बापाच्या मांडीवर पाणी करता करता मेलं पण बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा नाही आलं देवा माझी बायको गेली मी रडलो नाही माझा मुलगा गेला मी रडलो नाही देवा मारले बंबाजीनं मला मी नाही रडलो देवा रामेश्वराने माझा गाता पाण्यात टाकला मी नाही रडलो देवा बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा पण आज डोळ्यात पाणी आलं कारण सांगता देवा मी तेरा दिवस खडकावर बसून भजन केलं आणि मी तुम्हाला तेरा दिवस पाण्यात उभं केलं एवढंच वाईट वाटलं याला तुको आहे म्हणता अरे सगळं सोडा पण आपण आपला धर्म सोडायचा नाही हे तुकोबर आपल्याला शिकव टाळी सुद्धा वाजवत नाही <laughs> हो चुकोबर आपल्याला शिकव तुम्ही टाळी वाजवत नाही टाळी वाजवली पाहिजे महाराज आवडलं ना टाळी वाजवली पाहिजे नाही आवडलं तर वाडा लावला पाहिजे <laughs> अ कोणतं टाळी वाज आणि टाळी फक्त कीर्तनातच वाजवता येते नाही तर जा शिराज फिर वाजून पा <laughs> अह इथं टाळी वाजवली पाहिजे इथं नाचलं पाहिजे अह इथं नाचता नाचता गळला देवाचा पिता नाचा <laughs> लोक डांबरी जीप काढून एकच प्राणी पळवतो कोणता रे पोरा ना जीप काढून कोणता प्राणी पळवतो कुत्रा <laughs> तोही एकच महिना इथं बोललं इथं नाचलं पाहिजे सुद्धा वाया जाणार नाही महाराज एवढं सुंदर असं थी या ठिकाणी यांनी नियोजन केलंय पैसा चांगल्या कामात घाला कशाचाही पैसे घालू नका महाराज आता ते कशाचाही पैसे घालतं महाराज लोक <laughs> कशा एक वाक्य सम का पैसा मानात घालू नका पैसा दानात घालू हो wow. आणि oh, कशातही पैसे घालते महाराज आता ते लग्नामध्ये दोन तीन गोष्टी इतक्या बिंडो काढल्यात महाराज आता त्या सगळ्यांनी मिळून बंद केल्या पाहिजे आता ती काळाची गरज गरज आहे ती लग्नामध्ये तो स्क्रीन आलाय काय म्हणते त्याला हा प्री वेडिंग आता ती आलंय आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा ती मुलगी कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा त्यांच्या गावातले सप्ते दाखवा तेवढं दाखवा तुम्ही काय दाखवा त्याच्यावर त्या पर्याणांपुरीनं त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवा दाखवा मग त्यांनी वड्यानं पळणे याड्या बाबळीत मुका घेणे बोकडे बसून सेल्फी काढणे कुत्रीचा मुका घेणे ओऱ्याणापुरीनं वड्यानं पाळायचं आणि कॅमेऱ्यावाल्यानं त्यांच्या मागं पाळायचं <laughs> <ए>, तू <आवतु> कोर्सच <laughs> निघालाय तू दोन दिवस जायचं आधी डोंगरा डांगरानं आणि ते त्याच्यावर दाखवायचं वाढत असो ताईट बसून पाहतोय म तारी माणस ठे मै ती सारखी दिस होती ना तर जितोईन दिस होती काय काय आणायचं मला काय आणायचं आता लग्न लग्नपत्रिका बंद झाल्या जवळजवळ आणि ते फ्लॅट आलेत रस्त्याला बोर्ड ते का, बोर का तुम्ही पण जरा माणसाचे आवला चलावा ओ पावत नाही ओ पावत नाही बंगरी नवर देवतो दसमुसाळ्या गडी आणि त्याचे फोटो कसे माहिती त्याचे <laughs> <laughs> आता ती नवरी तिकडे लांब झट मारायची ना त्याच्या पुढून आणून उभी केली <laughs> काही आणायचं महाराज काही आणायचं पैसा लावू काही आणायचं आता तो लग्नामध्ये मठ्ठ आणलाय कोणी तो मठ्ठा कोणी बनवला तो माणूस घाबरवला पाहिजे महाराज कोण आवला ती मठ बनवणारी पार पिसावली पाहिजे डायरेक्ट टी पारत बरोबर येतोय पाण्याचं टिपार आणि त्याच्यात बर्फ आणि तीन वेळ कुत्र मुतलं त्या बर्फावर पाण्याचं टिपार आणि त्याच्यात बर्फ अनाखो पांढरं पाणी अनमाठा अहो बावीस गालास माठा पेले बावीस गालास मी म्हणले आवलात काय भाद्रपदी पोळ्याला जन्मेल का काय अहो ते मठ्ठा पेलं घरी गेलं बाथरूम मधून बाहेरच येईन माठ्ठा दमच काढी ना उभं राहिलं <laughs> <laughs> का गडगड गडगड बसल का खडखड खडखड तिची बायकू ची घेऊन गेली औ चा आणू का गडगड गडगड खडखड खडखड काही आण काही घरी जेवतीच नाही काही तर घरी जेवतीच नाही रोटे आणते धाब्यावर ते तंदूर का फिंदूर काय मध्ये त्याला ते धाब्यावरच्या रोट्या करायला त्याला तावा नाहीये आहे तावा आणि त्याला पलटी करायला उलत नाही हुक आहे हुक वन टू थ्री तरी बावीस बावीस रोट्या खाणारे सांडे बावीस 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 रोट्या खाली एका ना अनाख्यारात फॅन लावला तरी वाज जाईना घरात खायला नाही प्यायला काही आणायचं काही आणायचं आता ती मंगला टायमाला बोलून आणलंय फुगा फुगा आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार आता भंगरी नवर देऊ दसमू सायगडी तो तो घातला बोलून मधी नवरी घातली बोलून मधी आणि त्यांचा डान्स सुरू कुठं बोलून मधी आणि डान्स करता <laughs> बोलून मधी आता भंगरी नवर देऊ दसमू सायगडी तो घातला बोलून मधी नवरी नेली ब्युटी पार्लरला आता ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतात पहिलं फिशिंग करावं लागते नंतर मिक्सिंग करावं लागते नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते असे चार पायरी होती दिवसाचा कोर्स आहे फेसिंग म्हणजे खड्डे भरणे मरवत नाही हा मिक्सिंग म्हणजे याला सेफ देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या पट्टी चमकी भरणे आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात पहिल्यांदा केस मोकळे करायचे त्याला सेफ द्यायचा कसं द्यायचं ऐका पहिल्यांदाच इथे फुगा करायचा एक भागीकडे दाडपायचा आणि एक भागीकडे दाडपायचा म्हणजे इकडे कांद्याचा वाफा इकडे लसणाचा वाफा मध्ये टोंगळा <laughs> याच नाव पॉप एक भागीकडे दाडपायचं आणि एक पट हॉट येऊ द्यायची याला म्हणायचं देवयाने आणि तिसरा भांग असा आहे एकच बाजू बांधायची ही मोकळी चला हवं येऊ द्या अव कलवरी ना असं केलं नवर देऊ गाडी पडला पाहता काय मय आणि ती नवरी घातली बोलून मधी आणि त्यानं झाला डान्स सुरू कुठं फुग्यात आणि डान्स करता करता ती नवरी त्या नवरदेवाला खेटली खेटली म्हणजे स्मॉल टच झाला आपण त्याला स्मोथ टच म्हणू आणि एवढा चांगला टच त्याला कधी व्हायल नाही टच व्हायचा त्याला पण जेर शिगार याचा रेडक्याचा आणि टच झाल्यामुळं ते, ते नवरदेव भांबवलं जे फुगा फुटला <laughs> नऊ बार गाडे गेले नवरदेवाचे <laughs>

पैसा हा दान मानात घालू नका पैसा दानात घाला चांगल्या कामामध्ये लक्ष्मीचा वापर करा आणि इथून पुढे एक वाक्य ध्यानात ठेवा इथून पुढे जो माणूस काळ्याची सेवा करेल गोठ्यातल्या गायची सेवा करेल आणि साधू संतांच्या आशीर्वाद घेऊन तोच माणूस चुकील आता काय ना काय बाप जी चे फुकाट मिळाले ती एडी झाली लक्ष्मी टिकवायला नम्रता लागते हा धर्म आहे आणि धर्माचं धर्मा पालन करण्यासाठीच तर आपण आलो हेच काय